हिवाळ्यामध्ये कोथिंबीर आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असते बाजारामध्ये. अगदी हिरवी हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर मिळते. कोथिंबीरच्या वड्या किंवा कोथिंबीरपासून आपण किंवा पदार्थांमध्ये आपण कोथिंबीर वेगवेगळ्या पदार्थामध्ये कोथिंबीरीचा उपयोग करतो. भाजीमध्ये वगैरे कोथिंबीर वापरल्याशिवाय आपली ती भाजी पूर्ण होतच नाही. भाजीमध्ये चव येण्यासाठी कोथिंबीरीचा उपयोग केला जातो. कोथिंबीरीच्या वड्या आपण करतो. आज आपण एक वेगळी रेसिपी बघतोय, कोथिंबीरीची भाजी म्हणा, कोथिंबीरीची भुरळ म्हणा. कोथिंबीरीची भाजी जर करायची असेल तर तीसुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. या ठिकाणी कोथिंबीर चिरून घ्यायची आहे, त्याच्यात कांदा वापरायचा आहे, मुगाची भिजलेली डाळ घालून आपण ही कोथिंबीरची भाजी करू शकतो. एक टोमॅटो, थोडंसं तिखट, मीठ हे घालून आपण कोथिंबीरची भाजीही बनवू शकतो. पण आत्ता आपण जे करणार आहोत ते कोथिंबीरची भुरळ, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण उपयोग करणार आहे डाळीचं पीठ, कांदा, कोथिंबीर, लाल तिखट, हळद हे घालून ही कोथिंबीरीची भुरळ. आणि ज्या ठिकाणी आपण डाळीचं पीठ वापरणार आहे त्या ठिकाणी तुम्ही आपल्याकडे जे भाजणीचं पीठ असतं ते सुद्धा वापरलं तरी भाजीची चव छान येते. तेव्हा आता आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर दोन ते तीन पाण्याने, कारण कोथिंबीरीला अशी माती वगैरे असते, त्यामुळे भाजी ही स्वच्छ अगदी धुवून घ्यायची दोन तीन पाण्याने. आणि आता आपण ती चिरून घेऊया. त्यासाठी मी इथे एक ते दोन कांदे चिरून घेतलेत, डाळीचं पीठ घेतलं आहे. आता कोथिंबीर आपण चिरून घेतली आहे. तेल घेतलं आहे आपण कढईमध्ये, थोडं जिरं टाकून घेऊया, मोहरी, जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपण लसूण आणि कांदा गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा आहे. हळद, जर टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो टाकला तरी हरकत नाही, परंतु मूळ कोथिंबीरची चव येण्यासाठी मी याच्यात टोमॅटो वापरलेला नाही आहे. म्हणजे नुसत्याच कोथिंबीरची चव, हा खरा स्वाद कोथिंबीरच्या भाजीला छान येतो. लसूण आणि तिखट मिक्स करून वाटून घेतलंय आणि एक चमचा थोडंसं लाल तिखट परतून घ्यायचंय.
मुगाची डाळ जर घालायची असेल तर भिजलेली मुगाची डाळ याच्यामध्ये परतून घ्यायचे आणि थोडी शिजवून घ्यायची आणि त्यानंतर कोथिंबीर टाकायची. मी मुगाची डाळ वापरत नाही आहे. आता इथे कोथिंबीरची एक जुडी घेतली आहे, परतवून घ्यायची आहे. एक अख्खी कोथिंबीरची जुडी आपण ह्याच्यात वापरली होती, परतल्यानंतर ती अर्धी झाली आहे. आता ताटली ठेवून वाफवून घ्यायची आहे, वाफ देऊन घ्यायची आहे तीन ते चार मिनटं. तसे कोथिंबीरीचे फायदे अनेक आहेत. कोथिंब कोथिंबीरीमध्ये ए सी भरपूर कॅल्शियम असतं कोथिंबीरमध्ये, बी पी डायबिटीज नियंत्रणामध्ये ठेवतं, केस त्वचा याच्यावरती फायदेशीर आहे, वेट लॉससाठी सुद्धा फायदेशीर आहे, रोगप्रतिकारशक्तीसुद्धा कोथिंबीरीमुळे वाढते, शरीरातले विषारी पदार्थ बाहेर टाकते, आयर्न हिमोग्लोबिन वगैरे वाढतं. त्यामुळे कोथिंबीरीचा उपयोग हा हिवाळ्यामध्ये कोथिंबीर जास्त प्रमाणात मिळते म्हणून वड्या करा, सूप करा, भुरळ करा, ठेचा करा. स्वादासाठी आणि जेवणामध्ये सजवण्यासाठी कोथिंबीर तर वापरतातच, त्याचे औषधी फायदे आणि आरोग्यासाठी कोथिंबीर ही फार गुणकारी आहे. त्यामुळे हिवाळ्यामध्ये भरपूर मिळणाऱ्या कोथिंबीरीचा हा उपयोग आपणही भरपूर प्रमाणामध्ये करायचा, म्हणजे त्याचे शरीराला भरपूर फायदे मिळतात. जशी आपण मेथीची भाजी करतो त्याचप्रमाणे ही भाजी करायची आहे, कारण तशी कोथिंबीर आपल्याकडनं अगदी कमीच खाल्ली जाते, आपण जास्त कोथिंबीर वापरली जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने कोथिंबीरीची भाजी करा, भुरळ करा, ठेचा करा, कोथिंबीरीचं सूप करा, अशा विविध प्रकारांनी कोथिंबीरीचा उपयोग करायचा आहे. तर कोथिंबीर व्यवस्थित आता भाजी अगदी अर्धी झाली आहे बघा जुडीची, व्यवस्थित कोथिंबीर शिजली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वरून डाळीचं पीठ घालायचं आहे, म्हणजे भुरभुरायचं आहे, म्हणून याला भुरळ असं म्हणतात. आणि आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेऊया. मुगाची डाळ, टोमॅटो हे जर तुम्हाला हवं असेल ते घालून केलं तरी चालतं, पण मला मूळ कोथिंबीरची चव आमच्याकडे जास्त आवडते बाकीचं काही न वापरता, त्यामुळे मी फक्त इथे डाळीचं पीठ वापरून कोथिंबीरीची भुरळ केली आहे. अगदी कोथिंबीरीच्या वड्या जर करायचा कंटाळा आला असेल की आपण नेहमी कोथिंबीरीच्या वड्या करून खातो, तर अशी कोथिंबीर भुरळ करून खा. अगदी चपातीबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी, त्याच्याबरोबर पण अगदी छान लागते.
आता इथं आपण एक जुडी कोथिंबीरची वापरली आहे, तेव्हा ही दोन जणांसाठी भाजी अगदी व्यवस्थित आहे. तुम्हाला जर जास्त जणांना करायची असेल तर दोन दोन जोड दोन जोड्या वापरा. बघा, या भाजीमध्ये आपण अगदी शेंगदाणे भाजून असं जाडसर केलेलं कूट हेही आवडत असेल तर आपण टाकू शकतो. तेव्हा कोथिंबीरची भुरळ तयार झाली आहे. चवीला अतिशय सुंदर लागते, औषधी आहे, भरपूर गुणधर्म शरीराला फायदेशीर आहे. पटकन होणारी कोथिंबीरची भुरळ आपण तयार केली आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, हाईप द्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा.